नमस्कार, मी कविता, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे गणपतीचे वेगवेगळे डेकोरेशनचे मखर ते आणि त्यांचा व्हिडिओ करायसाठी. तर हे लोकेशन कुठे आहे, तर तिथे आपण वेगवेगळे मखर घेण्यासाठी आणि Readymade तुम्हाला हवं असेल किंवा भाड्याने हवे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. तर हे दुकान आहे रिद्धी सिद्धी. तिथे तुम्ही बघू शकता, इथे नमन, नाटक, वेशभूषा आणि वेगवेगळ्या कॅटरिंगचे सुद्धा इथे भाड्याने मिळतात. तर याचे काय काय प्राइस पडणार आहे, इथे शिव शिवतात सुद्धा ते स्वतःच. त्या सगळ्यांच्या ह्या सगळ्या गोष्टी आपण आज इथे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, कुठे स्किप न करता. आणि तुम्हाला जर मखर हवं असेल किंवा यातले कुठले मखर तुम्हाला आवडले असेल तर मला कमेंटमध्ये सांगू शकता. चला बघू.
सखाराम मंच.
खालून खालून. नमस्कार दादा.
नमस्कार,
दादा तुमचं नाव?
माझं नाव निशांत पाटील. रिद्धी सिद्धी ड्रेस ठाण्यामध्ये ही दुसरी ब्रँच, दुसरं वर्ष ठाणेकरांच्या सेवेसाठी.
अच्छा, आणि अच्छा अच्छा आणि आपल्याला काय मकर गणपतीच्या छान डेकोरेशन मकर वगैरे आले तर काय
नमस्कार. आपल्याकडे क्लोथ्स मध्ये मकर, बॅकड्रॉप, टेबल झालर, टेबल क्लोथ्स नेटमध्ये, जसं की आपण बघताल इथे नेटमध्ये आहे. नेटमध्ये एवढ्या साऱ्या व्हरायटीज आहेत. कुणाला वरून डेकोरेशन करायचं असतं, फ्रंट गेट करायचं असतं.
पुढे असं करायचं?
आता हे वेल्वेट आहे, वेल्वेट वर्क मध्ये मिशन वर्क आहे, त्यामुळे ह्याला काय प्रॉब्लेम येणार नाही. धुतलं केलं काही केलं तरी नो प्रॉब्लेम, वॉशेबल आहे हंड्रेड पर्सेंट.
अच्छा, म्हणजे वॉशेबल आहे.
याच्यामध्ये टेबल क्लोथ्स मध्ये पण वेल्वेट आहे, बॅकड्रॉप साठी आहे, याचा आपण टेबल क्लोथ्स बनवू शकतो.
हे काय मीटर पडेल आहे असं काय मीटर असतात.
याचे कॉस्ट प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी.
काय स्टार्टिंग कसं आहे आपल्याकडे?
आपल्याकडे स्टार्टिंग आपल्याकडे साठ रुपये पासून चालू होतंय, ते आपल्या क्वालिटीनुसार कपड्याचे आहेत. जसं की वेल्वेट असेल अडीचशे रुपये पासून स्टार्ट होतं, तर वेगवेगळे आहेत, असं काय बेसिक नाही, कारण का क्वालिटीनुसार आहे.
क्वालिटी वेगळी असते क्वालिटीनुसार.
आपण हेवी मध्ये फोर वे कपडा देतोय, वर्कवाला आहे, वॉशेबल आहे, तर त्याची क्वालिटी वेगळी, रेग्युलर क्वालिटी.
आणि आपल्याला म- भरपूर मीटर जेवढं पाहिजे तेवढं मीटर भेट भेटेल.
हा, मीटरनुसार पण भेटेल. तुम्ही तुमच्या घरी घरची मकरची साईज आणली तसं मेकिंग करून देईल.
मग खर्च साईज आहे.
आपल्याकडे आतमध्ये दाखवेल दादा आहे जाग्यावर.
हो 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 चालेल.
मी एक हा हे वेल्वेट आहे.
आपण आज आणखीन काय केलं? हां.
त्याचबरोबर इकडे आपल्याकडे फर मध्ये पण आठ दहा कलर आहेत, दहा कलर मध्ये फर भेटेल.
अच्छा.
त्याचबरोबर फ्लॉवर वर्क मध्ये आहे, नेट वरती फ्लॉवरचा वर्क केलेला आहे. त्याचबरोबर गॅलेक्सी मध्ये आहे, जो मल्टी कलर गॅलेक्सी आहे.
वाव, छान. मल्टीकलर गॅलेक्सी पडदे आहेत ना हे?
हा, बॅकड्रॉप साठी यूज करा शकता, शो साठी करू शकता.
बॅकड्रॉप
प्रिंटेड वेल्वेट आहे, जे की टेबल क्लोथ साठी आपण वापरू शकतो. याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत,
कलर भरपूर आहे.
डार्क आहे,
पिंक कलर आहे, पर्पल कलर आहे. वाव, खूप सुंदर.
असे कलर्स अवेलेबल आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे बॅकड्रॉप साठी पण मल्टी कलर मध्ये फॉईल वर्क वाले आहेत.
असं.
इकडे आपल्याकडे सगळे एवढ्या कलर्स मध्ये बॅकड्रॉप आहे, टेबल झालर साठी आहे, मकर बनवण्यासाठी कपड्यांची अवेलेबिलिटी आहे. तसंच छत साठी पण आपल्याकडे व्हरायटीज भरपूर आहेत. इकडे पण आहे. आता नवीन प्रिंट वगैरे अशा मल्टी कलर मध्ये वगैरे आहेत. हे सगळ्या असे सगळे कलर्स आहेत.
हां,
तसेच टेबल क्लोथ साठी आपण वापरू शकता, एवढे कलर्स अवेलेबल आहेत.
कलर भरपूर आहे.
हा हा जरी वर्कचा कपडा आहे, बोलतात त्याला.
अच्छा,
हे टेबल साठी आहे. परत नऊवारी मध्ये पण आहे जरीचे सगळे.
ओके. नऊवारीमध्ये आहे सगळं.
हा, तसंच सॅटिन पण आहे अवेलेबल बॅकड्रॉप साठी.
सेटिंग मध्ये भरपूर बरेच कलर भरपूर आहेत.
हा, हेवी मध्ये पण आहे, मीडियम रेंज मध्ये पण आहे.
ओके
तसंच वेल्वेट मध्ये पण आपल्याकडे भरपूर कलर आणि भरपूर व्हरायटीज आहेत, जे की बॅकड्रॉप साठी, मकर साठी वापरलं जातं.
ओके.
त्याचबरोबर फर मध्ये पण आपल्याकडे भरपूर कलर अवेलेबल आहेत.
हो,
फर मध्ये पण आहेत, जे आपण दाखवूच नंतर.
कलर भरपूर आहेत बॅकड्रॉपसाठी.
बॅकड्रॉप साठी असे
हा,
अशामध्ये बॅकड्रॉप आहे, हे वेल्वेट मध्ये आहे.
प्लेन मध्ये पण आहे आणि वेल्वेट मध्ये पण आहे.
हा,
वेल्वेटची याची डिझाईन खूप सुंदर आहे. मध्ये इथे बघा ना, तर खूप छान वर्क आहे किंवा डिझाईन खूप छान केलंय. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. लेस वगैरे छान मस्त छान मस्त असं लावलेलं आहे.
त्याचबरोबर सर्व कलर अवेलेबल आहेत.
याच्यामध्ये कलर मिळेल ना आपल्याला?
कलर भरपूर आहेत आपल्याकडे, व्हरायटी भरपूर आहेत.
व्हरायटी भरपूर.
इथेच आहेत ना, पिंक मध्ये आहेत.
अच्छा, व्हरायटी भरपूर आहे दादांकडे.
याच्यामध्ये सगळे वर्कचे सगळे कपडे आहेत. व्हाईट मध्ये आहे, रोज मध्ये आहे, भगवा आहे, येलो आहे, ब्राऊन आहे, पिंक कलर मध्ये आहे. व्हरायटी स्टॉकची टेन्शन नाही, स्टॉक किती पाहिजे तेवढा अवेलेबल आहे.
हो हो
त्याचबरोबर कोणाची कस्टमाइज करायची असेल साईज, साईज घेऊन आले त्यानुसार आपल्याकडे लगेच रेडी आहे दादा.
हा हा साईज
त्यानुसार
दादा दादा करून देतात लगेच.
त्याचबरोबर आपल्याला छतसाठी लागणारी झालर आहे वरती,
अच्छा, त्यासाठी झालं सुद्धा आहे.
तर त्याच पद्धतीने अशा कमानी पण बनवून देतो आपण.
अच्छा,
सिंगल कमान पाहिजे सिंगल कमान भेटेल. छत मध्ये पाहिजे असेल तर अशा पद्धतीचे छत पण आहेत आपल्याकडे.
ओके. हम्म. हा, छत पण आहे.
असे छत पाहिजे तेवढी साईज भेटेल आपल्याला, साईज कस्टमाइज करून भेटेल.
अच्छा, साईज कस्टमाइज करून मिळणार आहे.
त्याचबरोबर बॅकड्रॉपसाठी आपल्याकडे भारी भारी वेल्वेट आलेला आहे.
अच्छा,
वेल्वेट आहे, जी सी वर्क मध्ये कपडा आहे, तसंच सॅटिन मध्ये आहे. तुम्हाला ज्या साईज नुसार पाहिजे त्या साईज नुसार कलर, मल्टिपल कलर सगळे आहेत.
कलर भरपूर आहे, वेगवेगळे डिझाईन आहे, कलर आहे. प्लेन मध्ये पण आहे ना?
हा प्लेन मध्ये पण भेटेल, बुट्टीमध्ये भेटेल, टिकलीमध्ये भेटेल, एम्बॉस मध्ये पण आहेत.
प्लेन मध्ये पण आहे, वेल्वेट मध्ये. हा,
एम्बॉस मध्ये अशा प्रकारचे पण आहेत.
ओके.
एम्बॉस मध्ये पण वेल्वेट आहे, टेबलसाठी पण आहेत.
आणि हे काय वरती
वरती हे जे आपण देवाला लावणारे गोंडे वगैरे असतो ना, हा पुढे लावण्यासाठी गोंडे आहेत.
गोंडे आहेत ना पुढचे लावलेला?
आता नवीन व्हरायटी मध्ये ह्या वर्षी आलेले हे सगळे हेवी वाला वेल्वेट वर्क आहे.
वर्क मध्ये आहे सगळं. टिकल्यांचं वर्क केलेलं आहे छान. कलर कलर खूप छान आहे. वेगवेगळे व्हरायटी डिझाईन मध्ये, कलर मध्ये, वेल्वेट मध्ये, प्लेन मध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळणार आहे.
त्याचबरोबर आपल्याकडे टिकली लायग्रा वर्क मध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. अशा टिकलीमध्ये सगळे कलर्स अवेलेबल आहेत.
टिकलीमध्ये पण आहे,
तसंच छतसाठी प्लेन म्हणलं तर प्लेन पण अवेलेबल आहे, प्रिंटेड म्हणलं तर प्रिंटेड अवेलेबल आहे.
प्रिंटेड मध्ये पण आहे. सगळ्या व्हरायटी तुम्ही इथे ठेवले अवेलेबल आहे सगळं. तुमच्या दुकानात आलं की कस्टमर रिटर्न जायला नको.
हा सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. एकदा रिद्धी सिद्धी नाही, कस्टमरसाठी सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
<laughs>
आपण क्लोथ मध्ये ठेवतो, त्याचबरोबर कस्टमर साईज आणि रिझनेबल रेट.
रिजनेबल.
ऍक्च्युली हे लालबागचंच आहे ना तुमचं होलसेलमध्ये?
कारण का हा लालबागला पण आपलं आहे, होलसेलमध्ये करतो, रिटेलमध्ये करतो. गणपतीमध्ये आपण एक बेसिक भाव रिझनेबल ठेवलेले आहेत, त्यामुळं जास्त कॉस्टली नाही.
अच्छा.
जे लालबागला ज्या भावात गोष्टी भेटतात, जे लोकांच्या मनात आहे की लालबागला लालबाग सेमच आपलं पण तिथं पण हा होलसेल पण भेटेल.
हा हा हो, लालबागला भरपूर होलसेल आहे आणि कमी प्राइस मध्ये मिळतं असं एक फॅड आहे ती. <laughs>
होलसेल कस्टमरसाठी पण आपली सुविधा आहे, जितनी क्वांटिटी पाहिजे तेवढ्या प्रत्येक व्हरायटीमध्ये भेटेल.
अच्छा.
रिटेल पण करतो, दोन्ही गोष्टी आपल्याकडे सेम भावात भेटतात, जास्त फरक नाही.
दोन्ही. अच्छा. आणि आता सीझन आहे गणपतीचा सीझन, गणपतीच्या सीझन नंतर आणखी कुठलं कुठलं तुमच्याकडे असतं?
गणपती सीझन नंतर आपण बाराही महिने वेल्वेट ठेवतो देवासाठी, आपल्या स्वामींसाठी मठामध्ये वगैरे फेटे बांधणे.
हा, म्हणजे हे बारा महिने आपल्याला मिळणार आहे.
हा बारा महिने मिळणाऱ्या गोष्टी आहेत त्या.
अच्छा.
त्याचबरोबर फेटे, स्वामींच्या मठामध्ये फेटे, शाल,
चालेल.
टोपी, उपरणं, धोती, कुर्ती, कुर्ते पण ठेवतो.
कुर्ते.
स्कूल कॉलेजचे इव्हेंट, नाटक, नमन, बॅकड्रॉप, ॲनिमल्स, फ्रुट्स ह्याचे जे लहान लहान मुलांचे कॉस्ट्युम्स असतात रेंटवरती भेटतात.
अच्छा.
त्याचबरोबर महिलांसाठी खास करून नऊवारी साडीमध्ये मस्तानी, शाही मस्तानी, ब्राह्मणी साडी हा रेडीवेअरमध्ये भेटते, रेंटेडवरती भेटते.
अच्छा. Readymade मिळते का ती? अच्छा, रेंटमध्ये पण आणि
त्याच पद्धतीने शिवून पण भेटते. शिवून त्यांची साडी घेऊन आले तर ते पण शिवून देतो.
अच्छा. आणि ल- महिलांची काय पडेल आपल्याला नऊवारी Readymade मध्ये?
नाही, वेगवेगळे रेंट असतात रेंटवर.
साईज नुसार असतं?
नाही नाही साईजनुसार नाही, ते ते मस्तानीचा वेगळा येतो, शाही मस्तानीचा मिनिमम पॅटर्ननुसार रेंट असतात.
हा, पॅटर्न नुसार
आणि लहान मुलांचे पण लहान लहान तीन वर्षापासून मुलींच्या पण नऊवारी साडी वगैरे सगळे अवेलेबल आहेत.
मिळतं.
ड्रेसमध्ये हजारो ड्रेस आहेत, आता सांगण्यासारखे नाही, हजारो व्हरायटी आहेत, हजारो एनिवे भेटेल आपल्याकडे.
<laughs> अच्छा, आणि दुकान किती वाजेपर्यंत चालू असतं, काय टायमिंग?
सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत. पण आता गणपतीसाठी आपण थोडा एक्स्ट्रा टाइम वाढवलाय, रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत आपलं अवेलेबल असतं आणि सकाळी दहाला ओपन होतं.
बरं. अवेलेबल आहे. आणि अं, इथे यायचं प्रॉपर ऍड्रेस आमच्या यांना सांगा व्ह्युअर्सना.
आपल्यासाठी येण्यासाठी Thane west near by full market, माझे ग्रंथ भंडारच्या साईडला लाहोटी हाऊस, रिद्धी सिद्धी ड्रेसवाला.
राईट.
आणि जर मेन मार्केटमधून येत असाल तर माटे आणि सन्सच्या समोरची गल्ली अमेरिका वॉच पासून तिथून समोर एंट्री केले तर आपलं शॉप समोरच आहे.
हां हां त्या साईडने. ओके. हां, मग तुम्ही ऑनलाईन तर करत नाही ना?
ऑनलाईन नाही, व्हिजिटर्स शॉपवरती करावं लागेल.
तर तुम्हाला जर म्हणजे हां, तुम्हाला कॉन्टॅक्ट
ऑनलाईन करण्याचं कॉन्टॅक्ट करण्यासाठी आपल्याकडे कॉन्टॅक्टसाठी या ॲड्रेस आणि मोबाईल नंबर वरती कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट करून तुमच्याशी बोलून मग तुमच्या कस्टमाइज करून ते तुम्ही देऊ शकता.
हा हा व्हिजिट केल्यानंतर प्रॉपर कपडा चॉईस करून तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार कॉस्टिंग करून जे काय होऊन जाईल.
देऊ शकता. अच्छा, आणि तुमच्याकडे आता ते तुम्ही ते जसं कस्टमाइज होईल तसं तुम्ही ते मकर वगैरे सगळं बनवून देता ना Readymade डायरेक्ट?
हा हा तुम तुम्ही दाखवलेली एखादी नवीन डिझाईन असेल तर ती पण आपण मेकिंग करून देऊ शकतो. एनी डिझाईन असेल, कपड्यामध्ये असेल.
ओके. कपडा चूज करायचा आणि त्यानुसार तुम्ही हे करून द्यायचं.
हा
ओके. आणि जर आपल्याला असं Readymade घ्यायचं तर काय आपल्याला प्राइस काय पडेल?
Readymade मध्ये आपण नाही, चालेल चालेल चालू ठेव.
डायरेक्ट
हा. त्याचबरोबर कसं असतंय, कस्टमरची चॉईसनुसार आपण मेकिंग करतो.
हां,
कपड्याच्या वेगवेगळे प्राइस असतात, मग त्यात किती कपडा जातो, साईज काय आहे, त्यानुसार आपलं केलं जाईल. साईज कस्टमर हा प्राइस टॅग केली जाईल.
अच्छा, प्राइस तर
ॲक्च्युली मिनिमम आपण साईजनुसार ठरवू शकतो मॅम, असं मॅक्झिमम मिनिमम कॉस्ट नाही, कारण का कुणाची साईज दोन फुटाची असते, कुणाची तीन फुटाची, कुणाची सहा फुटाची, कुणाची आठ बाय दहा, आठ फूट उंच, दहा फूट.
मॅक्झिमम तरी कसं असतं म्हणजे मॅक्झिमम असं नाही ना? नाही, बरोबर. आठ बाय हां,
त्यामुळे त्याची कॉस्टिंग आणि त्याला लागणारी डिझाईन, डिझाईनमध्ये किती कपडा जाणार, काय मेकिंग वगैरे आपण थोडक्यात नाही घेतल्यासारखंच घेतो, रिझनेबल, बट कपड्यावरच्या डिपेंड असते की साईजनुसार होईल ते.
किती कपडे जाणार, बरोबर. अच्छा अच्छा, डिपेंड
त्याचबरोबर कस्ट त्याचबरोबर कस्टमरला त्यांच्या चॉईसनुसार आपण करून देतो.
करून. तर अशा प्रकारे रिद्धी सिद्धीमध्ये भरपूर व्हरायटी, भरपूर तुमच्या कस्टमाइज तुम्हाला सगळं काही करून मिळणार आहे. गणपतीचं मखाचे भरपूर डेकोरेशन तुम्हाला करून मिळणार आहे, ते हे तुमच्या समोर तुमच्या चॉईसनुसार. तर असा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रिद्धी सिद्धीमध्ये नक्की भेट द्या आणि ते छान छान वर्जिंग नवीन नवीन पॅटर्न इथे आलेला आहे. पैठणीमध्ये, वेल्वेटमध्ये वेगवेगळे पॅटर्न मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांच्याशी विचारू शकता आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी देणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ नक्कीच लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा आणि नक्की या रिद्धी सिद्धी शॉपला भेट द्या. Thank you.
Sakharam Manchekar.
एकच पट्टा वाढवा लागेल, किंमत वाढेल ना.